बळेगाव शासकीय रेती डेपोतून घरकुलधारकांना मिळत नाही रेती, याबाबत तहसीलदार काय म्हणालेत पहा. सविस्तर बातमी अशी की नांदेड जिल्ह्यातील उमरी तालुक्यातील बळेगाव येथे असलेल्या शासकीय रेती डेपोवर वाळू साठ्यातून अवैधरित्या काळ्या बाजारात विक्री होत आहे. त्याचबरोबर ज्या लाभार्थ्यांनी पावत्या काढल्या आहेत त्या पावत्यांची पंधरा दिवसाची मुदत असते. त्या पंधरा दिवसात त्या लाभार्थ्यांना रेती उपलब्ध होत नसल्यामुळे ती पावती बाद होते. त्यामुळे उमरी तालुक्यातील व शहरातील घरकुल रा लाभार्थ्यांना रेती मिळत नसल्यामुळे नागरिकांकडून होत आहे चौकशीची मागणी. उमरी येथील तहसीलदार यांच्याशी चर्चा केली असता तहसीलदार काय म्हणालेत पहा.
घरकुलाच्या रेती डिपोतून संभ्रम निर्माण होतो की रेती घरकुलांना रेती मिळत नाही, त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
नाही, आता जे पूर्ण वाळू तिथं उत काढून आणलेला आहे, साठा केलेला आहे, तो पूर्णच्या पूर्ण साठा आम्ही घरकुलांना देणार आहोत. प्रत्येक घरकुलाला पाच ब्रास या पद्धतीनं, आणि ती मोफत असणार आहे. फक्त त्यांना ते स्वतः ते इथं भरून घेऊन जायचे आहे. आणि तशा प्रकारचं पत्र माननीय जिल्हाधिकारी महोदय कार्यालयानं आणि आमच्या तहसील कार्यालयामार्फत त्या संबंधित वाळू डेपोच्या गुत्तेदाराला दिलेला आहे की पूर्ण साठा हा राखीव फक्त घरकुलांसाठी ठेवलेला आहे आणि ते आपण त्यामधून घरकुलात देणार आहोत.
सर, त्याचबरोबर जसं आपण म्हटलं होतं आत्ता की तलाठ्यांच्या नेमणुका त्या ठिकाणी केलेल्या आहेत, पण प्रत्यक्षात पाहता त्या ठिकाणी तलाठी अवेलेबल नसतात, यावर आपलं आपली प्रतिक्रिया काय आहे?
हो, नाही, आता आम्ही कसं शा आपलं जे कार्यालयीन वेळ आहे या वेळेमध्ये कंपल्सरी तलाठ्यांनी थांबायचं अशा पद्धतीने आम्ही दोन दोन तलाठ्यांची नेमणूक केलेली आहे तिथं. आणि त्यांनी पूर्णतः किती गाड्या किंवा तिथं जे काय हे वाहतूक होते किंवा भरणा होतो या सर्वावर कंट्रोल करण्यासाठी दोन दोन तलाठी नेमले आहेत. आता त्यांना इतरही कामं कधी कधी लागतात, त्यामुळे आता आजच मी आमच्या तलाठ्याला, पाटील तलाठी म्हणून आहेत बळेगावचे, त्यांना विचारलं तर ते इज्जतगावला पानंद रस्त्याचा खुला खोलीकरण करायला गेलेले आहेत. म्हणजे असे थोडंसं कार्यालयीन त्यांचं स्वतःचं काम करून ते तिथेही करतात आहेत. त्यात तिथले स्थानिक लोकंसुद्धा या सगळ्या गोष्टींवर लक्ष ठेवून आहेत.
सर, अजून जनतेमधून प्रश्न निर म्हणजे विचारला जात आहे की ज्यांना मुळामध्ये खरंच वाळू पाहिजे अशा लाभधारकांना वाळू न मिळता इतरत्र कुठंतरी बाहेर म्हणजे का आंध्रामध्ये म्हणा, कर्नाटकामध्ये म्हणा, अशा ठिकाणी ही वाळू आपल्या इथून जात आहे अशी गावकऱ्यांमधून बोललं जात आहे, याबद्दल आपण काय सांगणार?
नाही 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 नाही, हे चुकीचं आहे. <clears throat> आपण सकाळी सहा ते संध्याकाळी सहा या वेळेमध्ये पूर्णतः सर्व नियोजन केलेलं आहे घरकुलांना वाळू द्यायचं. आणि मी स्वतः रात्रीचा फिरत असतो, मी स्वतः कारवाई केलेल्या आहेत यापूर्वी, त्यामुळं ही जी आपल्याला काही माहिती मिळालेली आहे ती चुकीची आहे. काही लोकांमध्ये गैरसमज असतात, त्या गैरसमजातून लोक असे काहीतरी बातमी पसरवत असतात.
सर, अजून एक की आपल्या म्हणजे आत्तापर्यंत डेपो चालू झालं तसं किती अवैध वाहतूक म्हणजे वाहनांवर कारवाई करण्यात आलेली आहे?
नाही, अवैध वाहन बेळगाव बळेगावच्या वा डेपोमधून तर एकही वाहन आपण पकडलेलं नाही किंवा तसं निदर्शनास आलेलं नाही. आणि बाकीकडे आम्ही तीन कारवाया केलेल्या आहेत, त्या इतर ठिकाणाहून आलेल्या होत्या बा, त्यामुळे ते बळेगावच्या डेपोतलं नाही आहे.
आता दुसरा जसं की पहिला प्रश्न जो विचारला होता, जो ज्या लाभधारकांना पंधरा दिवसापर्यंतची मुदतच असते वाळू हे करण्याकरता, पण त्यांचा जो टाईम पिरियड संपल्यानंतर त्यांचं पुढं काय?
नाही, ते ज्यांचं जे पावते ते एक्सपायर झाले आहे त्याचा आम्ही मुदतवाढ करण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयास पाठवणार आहे आणि तिथून मुदतवाढ केल्यानंतर आम्ही त्यांना परत देणार आहे. शंभर टक्के सर्वच्या सर्व घरकुलांना वाळू मिळणार आहे पाच बरास प्रत्येकी. आणि याच्यामध्ये पंचायत समिती आणि नगरपालिका या दोन्हीकडची जी यादी आहेत घरकुलांच्या, या सर्वांना आम्ही पूर्णतः पुरवठा करणार आहोत.